रामनवमीच्या दिवशी पूर्व दिल्लीतील शकरपूर भागात सत्त्याण्णव ए या घरातून लोकांच्या किंकाळ्या ऐकू आल्यानं खळबळ उडाली. शेजारी राहणाऱ्या लोकांनी आरडाओरडा ऐकला आणि ते घर गाठलं तेव्हा त्यांना संपूर्ण घटनेची माहिती मिळताच सर्वजण आश्चर्यचकित झाले. एक वृद्धाचा नातू घरातील खोलीत होता आणि मुलगा बेपत्ता होता. एवढंच नाही तर सून आणि सुनेच्या भावाचे मृतदेह खोलीत पडले होते. एका I T कंपनीत काम करणाऱ्या श्रेयने स्वतःची एकोणतीस वर्षीय पत्नी आणि अठरा वर्षाच्या मेहुण्याची चाकूने भोसकून हत्या केल्याचं सांगितलं जात आहे. कारण या घटनेनंतर तो घरातून फरार झालाय. गुन्हा केल्यानंतर श्रेय घटनास्थळावरून पळून गेल्याचं पोलिसांनी सांग म्हणणं आहे. मात्र ही हत्या का झाली आणि त्यामागचं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बुधवारी सकाळी पहिल्या मजल्यावर राहणारे श्रेयचे वडील आपल्या मुलाला उठवण्यासाठी गेले असता या घटनेची माहिती मिळाली. वर गेल्यावर दरवाजा उघडा असल्याचं त्यांना दिसलं. खोलीचा दरवाजा उघडताच त्यांनी पाहिलं की त्यांचा दोन वर्षाचा नातू श्रेयचा मुलगा बेडवर पडलेला होता, तर खोलीतच श्रेयची पत्नी आणि मेहुण्याचे मृतदेह पडलेले होते. खोलीतील हे दृश्य पाहून ते किंचाळले. आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक तात्काळ त्यांच्या घरी आले. यानंतर या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून आरोपी श्रेयचा शोध सुरू आहे असं सांगितलं जात आहे की श्रेयच्या दोन वर्षाच्या मुलाचा वाढदिवस दोन दिवसांनी म्हणजेच एकोणीस तारखेला आहे, ज्याला उपस्थित राहण्यासाठी श्रेयच्या पत्नीचा भाव आला होता. हे संपूर्ण घर तीन मजली असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांचं म्हणणं आहे की कुटुंबियांनी दिलेल्या जबाबात अनेक विरोधाभास असून गुन्ह्याच्या ठिकाणी छेडछाड करण्यात आली असावी असा संशय आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांची भूमिका तपासली जाते.